आपण अजित पवार गटामध्ये प्रवेश केलेला आहे. एकेकाळी आपण संतोष चौधरीचे कट्टर समर्थक म्हणून ओळख होती. नेमका प्रवेश करण्यामागे आज उद्देश काय आपला?
मी मी ॲक्च्युली माननीय शरदचंद्र पवार साहेबांचा एक कट्टर निष्ठावंत कार्यकर्ता गेल्या पंचवीस वर्षापासून त्यांच्यासोबत होतो. पण गेल्या दहा वर्षापासून मी संतोषभाऊ चौधरीचा कट्टर समर्थक होतो. त्यांच्या शब्दाला मान देऊन मी कोणत्याही पक्षात गेलो नाही. बाकीचे नगरसेवक पक्षातून सोडून चालले गेले, पण मी त्यांना सोडलं नाही. पण आज रोजी माझं काही चूक नसताना मला तिकीट नाकारण्यात आलेलं आहे आणि दुसऱ्या प्रभागातून त्यांनी नगरसेवक आयात केलेला आहे ह्या प्रभागात. आणि गेल्या दहा वर्षापासून मी प्रभागात पूर्ण ग गोरगरीब रोगांचे कामं करतो आहे. नंतर बेरोजगार दोन अडीचशे मुलं मी दीपनगरमध्ये लावलेले आज. ते सर्व लोकं त्यांचे फॅमिलीचे लोकं म्हणतात की तुम्ही इकडनं लढा, घाबरू नका कोणालाच. आणि काही लोकं काय आहे, दादागिरी करून घाबरवण्याचा प्रयत्न करतात आहे. पण आता दादांशी माझं अजितदादांशी बोलणं झालं, उमेश भाऊंनी फोन लावून माझं बोलणं करून दिलं. दादांनी एकच सांगितलं की कोणाशी घाबरू नको, कोणी तुला फोन केला, कोणी त्रास दिला, फक्त तिथे पोलीस कंप्लेंट करून तिथे कंप्लेंट कर त्याच्या नावाची, पुढे मी बघेल काय करायचं आहे. आणि तुम्ही उद्या फॉर्म भरल्यावर तिथे तुम्ही दोघी उमेदवारांनी जाऊन पी आय साहेबांना पूर्ण माहिती द्या की आम्ही इथून तुम्ही फॉर्म भरला आहे, कोणी तुम्हाला त्रास देत असला तर त्यांचे नाव आम्हाला द्या. कारण काय आहे, हा जो मतदारसंघ आहे माझा, मी गेल्या दहा वर्षांमध्ये तिथे खूप गोरगरिबांचे आरोग्याचे कामं करतो आहे, हॉस्पिटलचे कामं करतो आहे, बेरोजगार लोकांना महिलांना काम देतो आहे. ते लोकं म्हणतात की तू इथूनच लढ. आणि माननीय संतोषभाऊ चौधरी मला म्हणतात की बा तू पंधरा बंगला म्हणून लढो, तर माझा जो मतदारसंघ नसता मी तिथे का जाऊ? आणि तुम्ही तिकडचा उमेदवार इकडे आयात करताय, याच्या मागचं कारण काय? मी वरिष्ठांशी सर्वांशी बोललो, सर्वांनी एकच सांगितलं की आता पूर्व पर्याय एकच आहे तुला की अजितदादांकडे प्रवेश कर, दादांशी बोल, म्हणून मी आज हा प्रवेश केलेला आहे.
खूप सुंदर.